आज कामदा एकादशीपासून श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात झाली. बारा एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून महाराष्ट्र राज्याबरोबरच इतरही राज्यातून लाखो भाविक jotiba डोंगराच्या दिशेनं वाटचाल करतायत. चांग भलच्या गजरात आणि उत्साही वातावरणात जोतिबाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे.
आज कामदा एकादशी. आजपासून श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात होते. दुपारी बारा वाजता कर्नाटकातील बेळगावमधील सासन काठ्या आणि भाविक jotiba डोंगरावर दाखल झालेत. बारा एप्रिल रोजी जोतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे. या पार्श्वभूमीवर डोंगरावर सासन काठ्या आणि भाविक यायला सुरुवात झाली आहे. एकशे सत्तावीस किलोमीटर अंतर चालत jotiba डोंगरावर दरवर्षी बेळगावचे भाविक सासनकाठी घेऊन येतात. आता सहा दिवस jotiba डोंगरावर त्यांचं वास्तव्य असणार आहे. बेळगावहून चार दिवसांपूर्वी बैलगाडीतून निघालेली सासनकाठी आज jotiba डोंगरावर पोहोचली. सोबत पारंपरिक वाद्य, पताका, ढोल, ताशा, मशाल अशा लवाजम्यासह भाविक आणि सासनकाठी दक्षिण दरवाजातून मंदिरात दाखल झाली. यावेळी महिलांनी भाविकांचं औक्षण केलं. मंदिरात गावकऱ्यांनी सासनकाठीचं स्वागत केलं. मंदिर प्रदक्षिणा काढल्यानंतर सासनकाठी मूळ स्थानी रवाना करण्यात आली. यावेळी सासनकाठीसोबत बेळगावातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैलगाडीतून आलेल्या भाविकांचा jotiba डोंगरावरील पाण्याची टाकी परिसरात मुक्काम असतो. पारंपरिक पद्धतीनं बैलगाडीतून येणाऱ्या भाविकांनी ही परंपरा आज तागायत जपली आहे. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांनी डोंगरावर गर्दी केली होती.